नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
भूमिपुत्र केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब व विकास पुरुष संजय रायमुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनातून भव्य दिव्य शेतकरी भवन लवकरच सेवेत सुरू होणार. 6 कोटी रुपये खर्च करून 2 ते 2,500 लोकांची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था व इतरही सुविधांयुक्त शेतकरी भवन. लग्न समारंभ, विविध राजकीय सभा, राजकीय कार्यक्रम, राजकीय मेळावे, कृषी मेळावे, वाढदिवस यासह इतरही कामांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार शेतकरी भवन. शेतकऱ्यांना शेतकरी भवन कार्यक्रमासाठी सवलतही मिळणार आहे. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्याचे भूमिपुत्र केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, मेहकर मतदारसंघाचे विकास पुरुष माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून मेहकर येथे भव्य दिव्य सुसज्ज व सर्व सुविधांयुक्त असलेले शेतकरी भवन लवकरच सुरू होणार आहे. यासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून 6 कोटी रुपये मंजूर करून भव्य दिव्य असे शेतकरी भवनाचे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रस्त्याने महेश विद्या मंदिरच्या बाजूला ज्या ठिकाणी अगोदर बैल बाजार भरत होता त्या ठिकाणी हे शेतकरी भवन बांधण्यात आलं आहे. या शेतकरी भवनात प्रशस्त हॉल, 12 रूम, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र 2 रूम, किचनची व्यवस्था, जेवणाची स्वतंत्र व्यवस्था, पाण्याची मुबलक सुविधा, शेतकरी भवनाच्या समोरच सुसज्ज असे स्टेज, लॉन, वाहन उभे करण्यासाठी प्रशस्त व मोठी अशी जागा, वाहनधारकांना येण्या जाण्यासाठी बायपास रस्ता अशा वेगवेगळ्या सुविधा या शेतकरी भवनात उपलब्ध होणार आहेत. शेतकरी भवनाचे काम जवळपास 95% पूर्ण झालं असून एक महिन्याच्या आसपास हे शेतकरी भवन शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी हे शेतकरी भवन उभारलं असून याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी व इतर लोकांनी सुद्धा आपापल्या कार्यक्रमासाठी लाभ घेण्याचं आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आलं आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आहोत आज मेहकर शहरामध्ये. मेहकर शहरामध्ये जे कॉटन मार्केट म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, त्या भागाच्या बाजूला एक महेश विद्या मंदिरच्या बाजूला आहोत आपण या ठिकाणी उभे. तर या ठिकाणी भव्य दिव्य असे शेतकरी भवन उभारल्या जात आहे. काम शेवटच्या टप्प्यात आहे. आपल्यासोबत जे बांधकाम करणारे आहेत त्यांनी हॉल बांधलेला आहे किंवा इतर काही गोष्टी आहेत. आपण या शेतकरी भवनची माहिती त्यांच्याकडून घेऊया.
नाव तुमचं?
विलास देशमुख.
तुम्ही पाहता का इथं मग बांधकाम वगैरे?
हो हो, याचे मेन कॉन्ट्रॅक्टर भट्टड साहेब आहेत.
काय सांगता येईल या कामाबद्दल?
या कामाबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे असं आहे की हे पहिले बैल बाजार भरण्याचा जागा होती, तर जागा भरपूर शिल्लक होती.
जागा होती. हो.
आपले जे सन्माननीय खासदार साहेब आहेत त्यांच्या असं लक्षात आलं की जागा आपल्याकडे भरपूर आहे, तर याच्यावर उपयोग आपण घेऊ.
बरोबर.
तर त्या अनुषंगाने त्यांनी निधी ते उपलब्ध करून दिला आणि B&Cकडे हे काम आहे, B&C मार्फत आम्ही हे करून देऊन राहिलो. तर याच्यामध्ये हे जे शेतकरी भवन आहे तर याचा उद्देश म्हणजे मंगल कार्यालय, सभा, म्हणजे इतर बरेच उपयोगासाठी येणारा हे प्रोजेक्ट आहे.
कुठं मेळावे घ्यायचे, कार्यशाळा घ्यायची, काही घ्यायचं समजा म्हणजे.
हा बरं, हा हा, आणि याचा म्हणजे उपयोग असा चांगला होणार आहे. याला पार्किंग, प्रशस्त पार्किंग वेगळी आहे,
बर.
हायवे लागून याच्यापेक्षा हे गावाला सर्वांना सोयीचं पडणाऱ्या जवळ आहे. त्यानंतर वरती रूम 12 रूम केलेले आहेत बाजूलाच, म्हणजे जेवणाची जी व्यवस्था आहे ती स्वच्छता राखायला आपल्याला त्यामुळं
काही
अडचण येणार नाही. तर असा उद्देश आहे याच्यावर. आणि क्वालिटीच्या जर म्हणसाल तर क्वालिटी पूर्ण एक नंबरमध्ये झालेली आहे. पाण्याचे भरपूर मुबलक प्रमाणात इथं पाणी आहे. पाण्याचा स्रोत म्हणजे 2 बोरवेल इथं फुल 12 महिने सारखे चालतात. त्यानंतर जे इथली क्वालिटी आहे, क्वालिटीमध्ये इथं फुटिंग न घेता पूर्ण राफ्ट एका जीवाचा पूर्ण तळमजल्यामध्ये या खाली 2 फुटाच्या कॉन्क्रीटमध्ये याला फुटिंग घेतलेलं आहे याच्यावाला. म्हणजे भविष्यात याला कुठं बिल्डिंगला तडे जाणं, त्यानंतर काही क्रॅक होणं हे समस्या होणार नाही, अशा पद्धतीचं आहे.
बाहेर लॉन सुद्धा आहे, गार्डन वगैरे समजा.
हा लॉन आहे बाहेर ओपन, काही कार्यक्रम असला जसं लग्न लावणं आहे त्याला स्टेज वगैरे बाहेरची व्यवस्था वेगळी आहे. आतमध्ये हॉलमध्ये पण मोकळी जागा आहे, सर्व शटर वगैरे मोकळे, याला सर्व हवेशीर आहे.
किती लोकांची समजा व्यवस्था आहे?
तरी 2000 लोकांचा कार्यक्रम आरामशीर इथे पार पडू शकतो. 2000 लोक जेवणाची वन टाइम 1000 लोक जरी बसले तरी एवढा हॉल आहे मोठा. त्याची फी म्हणजे फी आहे आता ते भविष्यात मार्केट कमिटीकडे जाणार, त्यांच्या मेंटेनन्स वगैरे त्यांची देखभाल तेच करणार आणि शेतकऱ्यासाठी काहीतरी सवलतीत फी देणार असं त्यांनी सांगितलेलं आहे, ऐकलेलं आहे मी.
त्याची काही फी वगैरे राहणार का मग भविष्यात काय नेमकं? शेतकरी भवन म्हणल्यावर मंगल कार्यालय त्यांना सवलत असणार मग.
हो, तर त्यांना जवळपास 50% डिस्काउंटमध्ये त्यांना कार्यक्रमासाठी उपलब्ध होणार आहे. आणि अंमलात यायला तर बघा आता आमचं जवळपास काम पूर्ण झालेलंच आहे, प्रगतीपथावर काम चालू आहे सध्याही.
हे कधी अंमलात येईल, म्हणजे कधी सुरू कधी होईल अंमलात?
ते थोडेसे पेवर ब्लॉक वगैरे राहिले, एक रस्ता राहिला बाजूचा, पहिले रस्ता हा हा नाही विद्युत फक्त इलेक्ट्रिकचंच काम राहिलं, तेच 5% मध्ये पकडतो आपण.
ते विद्युत वगैरे झाली का मग लाईन, विद्युत लाईन लाईन
आणि बाजूचं जे थोडंसं पेवर ब्लॉकचं म्हणजे 5% काम बाकी आहे, तर जास्तीत जास्त एक महिन्यामध्ये हे आपण हँडवर्क करून देणार, अशा पद्धतीचं चालू आहे याचा स्पीडमध्ये.
बुलढाणा जिल्ह्याचे भूमिपुत्र म्हणून ज्यांची एक जिल्ह्यामध्ये नव्हे तर एक देशामध्ये ओळख निर्माण झालेली आहे, आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या कल्पनेतून या ठिकाणी शेतकरी भवन उभारल्या जात आहे. अतिशय सुंदर, भव्य दिव्य आणि रहदारीस म्हणा किंवा वाहतुकीस म्हणा कुठेही अडचण येणार नाही असं भव्य दिव्य प्रशस्त 12 खोल्यावरी आहे. मोठा हॉल या ठिकाणी आहे, वरी सुद्धा हॉल आहे, बाहेर लॉन आहे, किचन रूम वेगळी आहे, नवरदेव नवरीसाठी 2 रूम वेगळ्या येतात, संडास बाथरूम प्रत्येक रूमला अटॅच आहे आणि पाण्याची मुबलक व्यवस्था आहे. म्हणजे एकंदरीत पाहता या ठिकाणी सर्व सुविधायुक्त असं हे शेतकरी मंगल कार्यालय या ठिकाणी जास्तीत जास्त 1 महिन्याच्या आसपास सुरू होण्याचा अंदाज आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, त्याचबरोबर माजी आमदार संजय रायमुलकर साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माधवभाऊ जाधव साहेब यांच्या माध्यमातून आपल्या मेहकर मतदारसंघातील नव्हे तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे किंवा इतर लोकांचे कोणतेही कार्यक्रम असले, 2-2.5 हजार लोकांचा कार्यक्रम जेवणासह वेगवेगळ्या कार्यक्रमासह वाहनाची पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे या शेतकरी भवन सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांनी किंवा इतरांनी जास्तीत जास्त याचा लाभ घेण्याचे आवाहन मी माझ्या चॅनलच्या वतीने करत आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला, माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
ग्रिल याच्यासाठी काय ना की कलरिंग झाली आणि मग ते खराब नाही करू नये. डायनिंग पाहिजे मागे या देवाने आणि पाहुणे पण हे नाही का झाला देव.
इकडे बी मागं पार्किंग घालतो.
पार्किंग इकडून पलीकडून हा रोड आडवर येणार आहे आणि बैल बाजाराचे याच्या पाठीमागे.
या साईडला प्युअर बसले आता की एकदम अजून मग शेटचं तिकून 20 फूट 30 फूट रस्ता ना
ठीक आहे, द्या ना सर. बापू, फोटो घ्या, फोटो फोटो.
ते स्टेज तिथं ओपन याच्यात बी घ्या संध्याकाळचं.
भवनाची आपण पाहणी करत आहात. शेतकरी भवन किंवा मंगल कार्यालय याबद्दल काय सांगाल?
माननीय देशाचे केंद्रीय मंत्री माननीय प्रतापरावजी जाधव साहेब हे या बाजार समितीचे काही काळ सभापती राहिले. नंतर मीही या बाजार समितीचे सभापती, नंतर माधवरावजी जाधव साहेब आणि अनेक आपले शिवसेनेच्या ताजात गेल्या 30-35 वर्षापासून ही बाजार समिती आहे आणि कुठेतरी आपल्या शेतकऱ्याच्या दृष्टीनं सामाजिक धार्मिक जे काही कार्यक्रम होतात ते कार्यक्रम घेण्याच्या दृष्टीनं एकीकडे चांगली संधी सुविधा उपलब्ध असावी या माध्यमातून माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी साकार होत असलेल्या या शेतकरी भवन आणि लॉन, त्याच्यामध्ये ओपन लॉन या ठिकाणी आहे. तुम्ही पाहिला तर एक मोठा हॉल या ठिकाणी लग्नासाठी दिला आहे. आजूबाजूला वधूवरांना राहण्यासाठीच्या सुविधा असेल, संडास बाथरूम असेल, मागच्या साईडला जेवणाची व्यवस्था असेल, जेवणासाठीचा हॉल असेल, किचन असेल, अशा प्रकारचं सुसज्ज असं या ठिकाणी मंगल कार्यालयासारखं कार्यालय बाजार समितीच्या वतीने या ठिकाणी नावारूपाला येत आहे आणि भविष्यामध्ये या या कृषी उत्पन्न बाजार समितीशी निगडीत असलेल्या या बाहेरच्याही लोकांना या ठिकाणी आपले समारंभ या ठिकाणी घेता येतील अल्प दरामध्ये, अशा प्रकारचं यामागचा उद्देश होता. आणि माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब वेळोवेळी या कामावरती लक्ष ठेवून होते. अद्ययावत असं या ठिकाणी हे शेतकरी भवन मंगल कार्यालय त्यांच्या संकल्पातून या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आणि भविष्यामध्ये आपल्या मतदारसंघातील या शेतकरी बांधवाला निश्चित याचा फायदा आपल्या धार्मिक सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून, लग्न समारंभ असतील या माध्यमातून होणार आहे. आणि एक चांगली कमी अल्प दरामध्ये ही चांगली संधी आणि सुविधा माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांनी या बाजार समितीच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व वधूवराच्या आईवडील असतील, सर्व त्यांचे नातेवाईक असतील, इतरही जे काही कार्यक्रम होतील या संधीचा फायदा निश्चित ते घेतील आणि निश्चित आर्थिक थोडी कमी दरामध्ये निश्चित त्यांना हे मंगल कार्यालय या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा माननीय नामदार महोदय, बाजार समितीचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.